मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं पेडगाव येथे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं हिंदकेसरीचं मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, शंभर गट पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे आणि नक्कीच सेमीमध्ये आटी आणि तट्टीच्या लढती होणार आहेत. आज नक्कीच भावाभावामध्ये लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण या भुंगाचा, चिमण्याचा, बकासुरचा आणि मथुरचा सेमी क्रमांक सांगणार आहे. तर मित्रांनो, भुंगा आणि चिमण्या आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, साम्राज्य मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य आणि फायटर आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की साम्राज्य आणि भुंगा ही लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे सेमी क्रमांक एकमध्ये. त्याचबरोबर सेमी क्रमांक दोनमध्ये आटे आणि तट्टीची लढत पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, भावाभावामध्ये लढत होणार आहे. एक म्हणजे आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि दुसरा म्हणजे मथुर. मथुर मित्रांनो सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊमधून धावना धावताना दिसणार आहे आणि बकासूर आपला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दहामधून धावताना दिसणार आहे. मित्रांनो, तर हे दोन्ही नंदी एकाच सेमीमध्ये आल्यामुळे नक्कीच जेवढे पण चाहते असतील त्यांनी नक्कीच नाराज झालेले आहेत. पण नक्कीच हार जीत होतच असते, पण दोन्ही नंदींना आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.